विडी कामगारांच्या उपजीविकेचे संरक्षण, संवर्धन आणि प्रोत्साहन या पुस्तकाचं नवी दिल्ली येथे मान्यवरांच्या उपस्थितीत प्रकाशन करण्यात आलंय.
ऑल इंडिया बिडी इंडस्ट्री फेडरेशनच्या वतीनं इंडिया इंटरनॅशनल सेंटर इथं झालेल्या राष्ट्रीय पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात बिडी कामगारांच्या उपजीविकेचं संरक्षण, संवर्धन आणि प्रोत्साहन या पुस्तकाचं प्रकाशन केंद्रीय मंत्री मनसुख मंडाविया, खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार प्रणिती शिंदे आणि इतर बिडी उद्योग क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी बिडी कामगारांच्या उपजीविकेचं संरक्षण, संवर्धन आणि प्रोत्साहन या विषयावर आपले विचार मांडले. सरकारी धोरणामुळे उद्योग बंद पडण्याच्या मार्गावर आहे, त्यामुळे कामगारांच्या सर्वंकष पुनर्वसनाची गरज असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
आज जब बीड़ी पे निर्भर इतनी महिलाएं हैं, उनके सर के ऊपर एक टंगती तलवार होती है कि ये बीड़ी रोजगार अगर बंद हो जाएगा तो हमारा आगे क्या हो जाएगा. तो मेरा मेरी सरकार से इतनी ही रिक्वेस्ट है कि उनका सरकार का दायित्व है कि ये बीड़ी इंडस्ट्री अगर धीरे धीरे आप बंद करने की कोशिश कर रहे हैं तो उसके पहले मत कीजिए. उसके पहले ये होना ज़रूरी है कि हर एक बीड़ी कामगार को जो एम्प्लॉय एम्प्लॉय है उसको रिहेबिलिटेट करने की भी ज़रूरी ज़रूरत और दायित्व सरकार का है.
स्वास्थ्यविषयक चिंता आणि आर्थिक वास्तवाचा समतोल विचार करण्याची आवश्यकता असल्याचे मुद्दे त्यांनी यावेळी मांडले. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री व उद्योग क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती होती. बिडी कामगारांचे कल्याण आणि त्यांची कायमस्वरूपी उपजीविका सुनिश्चित करण्यासाठी कृतीची हाक देत हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला.